नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला, आज काय बेत आहे तुमच्यात? गोड. आज करायचं चाललेलं आहे म्हणजे पोळ्या. झाली सगळी तयारी. बघू शकता, आमटी टाकली करायला, फोडणी दिलेली आहे. हे एवढं हेच निघालेलं आहे. येळवणी, येळवणीची आमटी म्हणतात किंवा कटाची आमटी चाललेलं आहे. पुरण पण सगळी तयारी झालेली आहे, बघू शकताय. पुरण झालेलं आहे, भजीची तयारी झालेली आहे, भाजीची तयारी झालेली आहे. आता फक्त म्हणजे तयारी झालेली आहे तर करायचे, फोडण्या द्यायच्यात. चला, हे टाकलेलं आहे. आम्ही अशी गुळवणी करतो गुळाची आणि त्याच्यात दूध टाकून खायचं. पोळी छान लागते. काय काय दूध फक्त खातात, गुळवणी करून खा, खूप मस्त लागते. हे चाललेलं आहे, मस्त चाललेला आहे स्वयंपाक पोळ्यांचा. ओ खाली लागाय नको. चला, ते काढायचे, तळण काढायचं आहे, कुरड्या ते काढायच्या आहेत. चला म्हटलं आपलं पोळ्याचा एक व्हिडिओ काढावा म्हटलं. पोळ्या फक्त करायच्या आहेत, पोळ्या तयारी झाली आहे, बेसिक तयारी झालेली आहे सगळी पोळ्या करायची छानपैकी. आणि आज मस्त वातावरण आहे, ऊन बिन छान पडलेलं आहे. संध्याकाळचं पावसासारखं होते आमच्याकडे. व्हिडिओच्या नादात माझी आमटी फोडणी करपायची. चलो, मस्त आहे, बघू शकताय वातावरण. हिरवं हिरवं सगळं छान. ऊन पडलेलं आहे. गुढ्या का दिसतच नाहीत कुणी उभारलेल्या. जास्त गुढ्या उभारलेल्या एक पण दिसून नाही. ते तिकडे एक उभारलेली आहे वरती, बघू शकता उभारलेल्या आहेत गुढ्या. फोडणी बघूया. वाव, काय छान वास सुटलाय फोडणीचा, मस्तच. चला या सगळे पोळ्या खायला. करते आता पटकन लगेचच. इसी बात पे धन्यवाद.